अभिमान यात्रेमध्ये ट्रान्स विवाहित जोडपे ठरले विशेष आकर्षण. युतक चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत आयोजित अभिमान यात्रेचे ग्रँड मार्शल म्हणून प्रेम आणि अमृता या ट्रान्स विवाहित जोडप्याने केले नेतृत्व. समलिंगी, उभयलिंगी, पारलिंगी, द्विलिंगी आणि इतर लैंगिक अल्पसंख्याक समुदायाकडून पिंपरी चिंचवड येथे अभिमान यात्रा काढण्यात आली. नका करू दुजेपणा, हिजड्यांनाही आपले म्हणा, प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, हमें हमारा हक दो, जिओ और जीने दो, मारो ताली बजाओ सीटी, L G B T L G B T अशा विविध घोषणा यावेळी देण्यात आल्या. यामध्ये नुकतेच लग्न झालेल्या जोडप्याने ग्रँड मार्शल म्हणून काम केले. अमृता पवार वय वर्ष सव्वीस आणि तिचे पती प्रेम जबडे वय वर्ष अठ्ठावीस यांनी इंद्रधनुष्य रंगाचा ध्वज आणि भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेची प्रत हातात घेऊन मोर्चाचे नेतृत्व केले. प्रेम आणि अमृता हे कदाचित पहिल्या ट्रान्सजेंडर जोडप्यांपैकी एक असतील ज्यांनी स्पेशल मॅरेज ऍक्ट एकोणवीसशे चोपन्न अंतर्गत कायदेशीररित्या विवाह केला होता. त्याच्याच दोन महिन्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने ऑक्टोबरमध्ये समलैंगिक युगलांना लग्न करण्यास कायदेशीर मान्यता देण्यास नकार दिला. पवार एक नर्स म्हणून काम करते. दोन हजार एकोणवीसच्या सुरुवातीला तिने सर्जरी करून स्वतःमध्ये बदल केला आणि तिने ट्रान्सजेंडर प्रमाणपत्र मिळवून आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे बदलून घेतली. क्लिनिकमध्ये काम करत असताना तिला तिचा भावी पती जबडे भेटला. तो सेल्स असिस्टंट म्हणून काम करतो. काही महिन्यांच्या प्रेमसंबंधानंतर त्यांनी ऑगस्टमध्ये आळंदीमध्ये लग्न करण्याचा निर्णय घेतला. आळंदीतील लग्न थाटामाटात पार पडले. जबडे आणि त्याच्या पालकांसोबत अमृताने नवीन संसार सुरू करण्यासाठी कुटुंबाचे आशीर्वाद घेतले. जेव्हा ऑक्टोबरमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला, ज्याने समलैंगिक जोडप्यांना कायदेशीर लग्न करण्यास नकार दिला, पण ट्रान्समॅन, ट्रान्सवुमन अशा ट्रान्सजेंडर व्यक्तींना स्पेशल मॅरेज ऍक्ट एकोणवीसशे चोपन्न अंतर्गत कायदेशीररित्या विवाह करण्यास परवानगी मिळाल्याने पवार आणि जबडे यांनी पुणे जिल्हा व सत्र न्यायालयात स्पेशल मॅरेज ऍक्ट एकोणवीसशे चोपन्न अंतर्गत कायदेशीररित्या विवाह केला. त्यावेळी त्यांना कागदपत्रांबद्दल विचारण्यात आले. त्यावेळी त्यांनी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ट्रान्सजेंडर प्रमाणपत्र दिले. त्यानंतर त्यांचा विवाह पार पडला. अभिमान यात्रेचे नेतृत्व करणारे एक तरुण जोडपे पाहिल्यानंतर अनेकांना दोघांनी लग्न करण्याचा अधिकार अत्यंत आवश्यक वाटला. विवाह हा केवळ दोन व्यक्तीमधील नसतो, दोन कुटुंबांना एकत्र आणतो आणि नाते अधिक दृढ करतो. समलैंगिक जोडप्यांमधील विवाह हक्क आवश्यक आहे, कारण यामुळे प्रेमात असलेल्या अनेक जोडप्यांना त्यांच्या नातेसंबंधांवर शिक्का मारता येईल, असे पवार म्हणाल्या. अभिमान यात्रेचे नेतृत्व करताना पवार आणि जबडे दोघेही म्हणाले, आम्ही दोघेही पुण्यात लग्न झालेल्या पहिल्या ट्रान्सजेंडर व्यक्तींपैकी एक आहोत, त्यामुळे आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. युतक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष अनिल उकरंडे यांनी अभिमान यात्रेचे आयोजन केले होते.
त्यांनी सुरुवातीला ट्रान्सजेंडर व्यक्तीमधील लग्नाला मंजुरी दिल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानले, पण आम्हाला समलैंगिक जोडप्यांना समान हक्क हवे आहेत असे देखील ते यावेळी म्हणाले.
सामील व्हा, शामिल व्हा. L G B T, L G B T, L G B T, L G B T. That's okay. That's okay. That's okay. That's okay. That's okay. तुमचं आमचं सेम असतं. Homophobia has to go. Homophobia has to go. सामील व्हा, सामील व्हा. That's okay. That's okay. That's okay. That's okay. That's okay. Homophobia has to go. Homophobia has to go. तुमचं आमचं सेम असतं. तुमचं आमचं सेम असतं. L G B T, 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 L G B T.